कुठे चालला मयंक? सोलापूरला चालला? कशाला? फिरायला? आ, कुठे जाणार आहे तू? आईकडे जाणार आहे तिथं पण? तर आज आम्ही निघालो आहे सोलापूरला जायला. तर आता टाइम झालेला आहे 9:15, 9:30ला गाडी हलणार आहे. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. काय खाल्ला? सी बाबा, सी खाली येते. वडापाव खायचंय का तुला? हा, तिखट खातो का तू? खातोस तू? नाही ना? घ्यायला बघ, आई घेते बघ.
सारखं नाही का टाइम थांबती आपल्याला मध्यभागी.
हा, तर आता आलंय सोलापूर स्टेशन. गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे. तर आता आम्ही उतरू. चला तुम्हाला आता पुढे दाखवते मी कंटिन्यू.
ए बाहेर. अरे
हे बघा सोलापूर झोपडपट्टीवाणी वाटते मला.
ए, अरे ए बघ, आपल्याला
तर स्टेशनवर उतरलोय आम्ही आता. खूपच गर्दी, उतरायची पण गर्दी, जाणार परत चढायची पण गर्दी. तर फायनली उतरलोय आता. मी किती 3-4 वर्षांनी आलेली आहे सोलापूरला. तर काय अवतार झालाय बघा, सकाळी कसला अवतार होता, आता बघा कसं झालेला आहे. पोरं पण पूर्ण वैतागून गेले. चला आता जाऊया. मयंक आरव झोपलेलं होतं, त्यांना उठवलं. स्टेशन तर खूपच छान दिसतोय. बाहेर येताना बघा किती छान अशी ड्रॉइंग वगैरे पण केलेली आहे. तर आता ताई वगैरे येणार आहे, तर आम्ही वेट करतोय. तर बाहेर बघू शकतो किती छान दिसतोय. तर खाली उतरल्या उतरल्या मयंकला काय खायचंय, चिप्स खायचंय. थांबा तुम्हाला दाखवते. मम्मी गेली आहे चिप्स वगैरे आणायला. तर दीदीचं घर इथून जवळच आहे, तर दीदी आलेली आहे. आता आम्हाला जायचंय मावशीच्या घरी. तर दीदीने मिठाई घेऊन आलेली खायसाठी पोरांना. तर आता पोरं खातील बघा. एकडीच खा. कीर्तीला पण आणणार मग जेवून आली की. तिथून काय घेऊ नको माम दीदी. अरे आपण बाहेर खाऊ, चल बाहेर खाऊ चल.
ए, घे तुझ्या लेकाला.
अरे तुम्हाला पण
नाही.
मी नाही.
होडगीला चला, होडगीला, होडगीला चला, होडगीला चला.
नको नाश्ता खरं तर.
मम्मी चल की गो होडगीला. अरे ती किती लांब आहे, किती लांब आहे. अरे ते कपडे.
नाही, मी रोज नाही वापरत. एक डबी आता 3 महिने झाले. त्या अगोदर मी महिन्याला एक 15 दिवसाला काय वापरले, तेव्हा गेले माझं.
तर आता टाइम झालेला आहे संध्याकाळचे 7:30 झालेले आणि आम्ही येऊन भरपूर वेळ झालेला आहे. दुपारच्या वेळेस आम्ही आलेलो, 3 वाजलो ते घरी यायला, मावशीच्या घरी यायला. तर सोलापूरवरून होडगीला मावशीचं घर आहे, तर वेळ लागतो यायला. आणि त्यानंतर खूप आराम केला कारण की खूपच कंटाळा आला होता. आणि एक तर सकाळी लवकर उठलो होतो म्हणून थोडा वेळ आराम वगैरे केला. मग आता कुठं जरा फ्रेश वाटलं म्हणून म्हणलं चला व्हिडिओला कंटिन्यू करू. तर आता चला मावशी मस्त असं खिचडी भात वगैरे करणार आहे, कारण की खूप कंटाळा आला आणि बाहेरचं पण खूप खाल्लं.
आणि उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका तुम्ही. मी मस्त असं तुम्हाला खूप छान असं मंदिरावर आम्ही जाणार आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर ब्लॉगवर तुम्ही कंटिन्यू राहा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला जरासं तुम्हाला मावशीचं घर दाखवती. आणि मावशी स्वामी भक्त आहे, मावशी पण खूप, तर खूप सेवा वगैरे करते. तर चला तुम्हाला मी ते पण दाखवते मावशीच्या घरातलं. तर हे बघू शकता मावशीचं घर, मस्त असा हॉल आहे छान. आणि इथून किचन वगैरे येतो, हा मेन एंट्रन्स. आणि चला स्वामींचं तुम्हाला दाखवते, मस्त अशी मूर्ती ठेवलेली आहे मावशींनी. इथं बघू शकता असे छान. इथं मनी प्लांट ठेवलेलं आहे, किती मस्त आलंय बघू शकता. आणि ह्या साईडला किचन आहे मावशीचं आणि तिथं बेडरूम आहे, इथं मम्मी मावशी बसलेले आहे. आता चला तुम्हाला वरी घेऊन जाते आणि वरून तुम्हाला दाखवते गावाचं सर्व लुक. आणि गावाकडे आलं तर असं गावासारखं वाटतं, खूप मस्त वाटतंय. चला तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता मावशींनी मस्त अशी नर्सरी वगैरे पण केलेली आहे, खूप छान. तुम्हाला दिवसाच्या वेळेस मी दाखवेल कधीतरी. आणि इथं बघा असं बाहेर टेरेस आहे वरी मावशीचं आणि खालचं दाखवते आता. हे पण मावशीचंच घर आहे. आणि गावाकडे कसे जास्त करून आता कुठं जास्त बांधताय, पहिले इतके बांधलेले नसायचे. तर बघू शकता सर्व वरी पत्रे दगड. आणि इथं बघू शकता बाहेर चुलीवर जेवण वगैरे करताय. तसं आहे, खूप छान वाटतंय गावाकडं, भारी वाटतं. तर हे बघा आरो बॅट बॉल खेळतोय खाली. हे बघा गावाकडचे घरं असे असतात, असे मस्तपैकी पुतळे वगैरे केलेले असतात छानपैकी. जेव्हा लग्न वगैरे होत असताना त्यावेळेस. हे तर आता नवीन बांधलेलं आहे. हे बघा हे पण गावाकडचंच आहे असं. असे मस्त वाटतं बघा बघायला. आणि म्हणजे आपली लहानपणाची आठवण येत असती. <laughs> आणि इथं आरो एकटा खेळत बसलाय, त्याला पण मित्र भेटलेले. तर आज आम्ही खाणार आहे सोलापूरची पाणीपुरी, बिना बटाटा टाकता. सर्वीकडे बटाटा टाकता, इथं बटाटा टाकत नाही, इथं फक्त पाणी असतं. तर बघू आता कशी टेस्ट आहे.
खट्टी मिट्टी पाणीपुरी म्हणतात.
<laughs> हा बघू आपण. हा ह्याच्यात पाणी टाकून वगैरे दिलेली आहे.
छान छान. म्हणजे कशी लागतीये, थंड पाणी आहे आणि खट्टी मिट्टी, त्यात काय कांदा टाकलेला आहे फक्त, शेव कांदा दोन्ही पण आहे, तर छान लागतीये.
खट्टी मिट्टी. शेव शेव.
पण मग एक मिस्टेक झालेली इथं, इथं सुक्की देत नसता. आमच्या पुण्याकडे 2 सुक्की पण देता. <laughs> 6 एक प्लेटामध्ये 6 असता आणि त्यात 2 सुक्या असतात. हे तर सुक्कीच नसते फक्त, बाकी काय नाही. बाकी छान आहे, छान लागते. ते नरम झाले आता पूर्ण, बघू शकता गळू राहिली. चला मी खाऊन घेते, मग भेटते. कसे खाताय बघा. <laughs> आरवला तर लईच आवडती पाणीपुरी. छान आहे का रे आरव? बंटी तर सारखाच खातो, त्यांच्या दरवाज्यातच येते डायरेक्ट.